काय झालं, काय झालं? अरे बघले, तू साईडला ये. अरे अरे बघले, तू साईडला सर. अमर, तू ये इकडं. काय झालंय? तू इकडे, तू इथं थांब.
मला मला म्हणे औषध आहे, असं उभा केलं आणि लात मारून पळून गेला मला पाडून.
तू तसं केलंस?
अहो, पाहुणे बाय, काय ऐकता ह्याच?
काय तो वेड आहे का तू?
माझ्या कानात माझ्या कानात ऑपरेशन झालंय पाहुणे बाय.
मग का पडलो मी, किती लागले.
लागले का तुला?
मग
भांडण करू नका दोघं.
मी नाही हाणलं, पाहुणे बाईने हाणलंय, मी नाही.
अरे
बघलं तो दोस्त आहे ना माझा.
बघल्या, शांत बस तू.
पाहुणे बाईने हाणलंय, मी नाही हाणलं.
बावळट झालेत का तुम्ही दोघं?
मी नाही, ती झालाय. त्यांच्या खानदानात सगळी बावळट, त्यांचा आजा पंजा नातू परतू सगळी बावळट.
तू कशाला मारलं? अरे पण त्याचं दुखतंय तर तू कशाला मारलं?
हा, आम्ही नाही बावळट, आम्ही नाही बावळट.
तुझं काय दुखतोय?
तो म्हटला ना पाय दुखतोय त्याचा.
मग हे पहा नाही पाडलं.
दावर कुठं पाय दुखतोय?
मग हे काय?
हे बघ, वेडावणी करू नको.
पाहुणे बाय हाणती, मी नाही. ओ पाहुणे बाय, सांगा तुम्ही हाणताय ती.
बघले, ऐक ऐक ऐक, मी काय म्हणते.
मी त्याला बी खातो, मी कसले बी खातो.
अरे वेड आहेस का? मी तुला वाचवण्यासाठी केलं. तू मंद आहेस आणि त्याला कशाला मारलं तू?
मी मंद आहे?
मंद आहे तू, तुला काही समजतच नाहीये.
मला गावात कसं काय कोण म्हणलं नाही मंद आहे म्हणून?
मी म्हणते ना,
मी म्हणतोय म्हणल्यावर बरोबर असेल.
काहीतरीच आपलं काही पण करत बसतोय. त्याला मारायचं कशाला? त्याला दुखतंय ना,
अहो त्याच्या सीटाला लागलं होतं, मी आपलं एक फाईट मारली.
मग राहणार आहे का त्यानी?
आमच्या आजी म्हणती, जिजी म्हणती राहती म्हणली लागत
तुमची जिजी काय पण सांगती.
अमरनी पण मारलं का काय?
त्याला बाद झाली शिक्षा.
गावात बोंब उठल्यासारखं झाले.
कोणाला?
अरे ते अमर आणि जानू.
नाही का नाही, तिकडे आपण पलीकडे जाऊ.
ए यार नितीन, ते काय भानगडी जानूशी आणि अमरशी? हा,
कसली भानगड रे?
आता काय सारखंच फिरायला लागलेत ती.
तू काय लक्ष देतो का नाही? तू गावात राहतो का कुठं राहतो तू?
अरे अमर, तुला माहित नाही का, ते अमर काय तसला फालतू पोरगा नाही, त्याचं इमेज डाऊन करू नको.
फालतू नाही रे. अरे मी कुठं म्हणतोय फालतू आहे, पण तसं नाही नितीन, पण मागच्या वेळेस जे घडलं ते घडावं नाही म्हणून सांगतोय तुला आपल्यासारखं.
मग जानू. अरे सटवाईने जे लिहून ठेवलेलं असतं ना, त्याला तू बी नाही बदलू शकत, मी बी नाही बदलू शकत. जे घडून गेलं ते घडून गेलं, त्याला कोणी नाही बदलू शकत.
अरे हो, बदलायचं नसतं, पण जे पुढं घडणाऱ्या गोष्टी आहेत ते तर आपण टाळू शकतो ना, एवढं तर तुला कळायला पाहिजे नितीन.
त्याच त्याच गोष्टींची परत परत पुनरावृत्ती करून मला त्या गोष्टीचा त्रास होतो रे. अमरच्या आणि जानूच्या नशिबात जे काही लिहिलेलं असेल ते होईल, पण मला त्या गोष्टींची आठवण नको करून देऊ परत.